हे गजानन, तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू. मोदक प्रिय तू, मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत मुझा विनायका तू, दैवत मुझा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
उलवेनोड सामाजिक मित्र मंडळ आणि महिला मंडळ आयोजित गणेशोत्सव 2025, वर्ष 10वे. आमच्या मंडळातर्फे हा 10वा वर्ष आहे गणेशोत्सवाचा. एक आमच्या 4-5 वर्षापासून आमच्या मनामध्ये होतं की वैष्णोदेवीचा एक देखावा प्रति वैष्णोदेवी बनवायचं. ते ह्या वर्षी आम्हाला 10व्या वर्षी एक आमचा संकल्प पूर्ण झालेला आहे वैष्णोदेवीचा देखावा. ते 27 तारखेपासून गणपती बाप्पा आणि वैष्णोदेवीचं दर्शन उलवेतील रहिवाशांसाठी खुलं झालं.
आज रहिवासी या ठिकाणी येऊन, उलवेकर या ठिकाणी येऊन दर्शन घेत आहे. वैष्णोदेवीचंही दर्शन आपल्या मंडळाकडनं देण्यात येत आहे आणि गणपती बाप्पाचं पण दर्शन देत आहे. परंतु या ठिकाणी लहान लहान मुलांसाठी एक नृत्य या ठिकाणी सादर करण्यासाठी त्यांना एक संधी दिलेली आहे. चित्रकला असेल, अनेक विविध सामाजिक धार्मिक कार्यक्रम या ठिकाणी आपण राबवत आहात. नक्की या संदर्भात काय सांगा?
आमचं उलवेनोड सामाजिक मित्र मंडळ आणि महिला मंडळ हा मंडळ आहे ना, हे म्हणजे सामाजिक, बांधिक, धार्मिक हे सर्व प्रोग्राम होतात आमचे. लोकांना मदत असो, काही असो, ते पण होतं. कोविडमध्ये पण आम्ही मंडळातर्फे भरपूर मदत केली लोकांसाठी. स्वतः जाऊन आमच्या मंडळाच्या कार्यकर्त्यांनी, मी स्वतः जाऊन प्रत्येक बिल्डिंगमध्ये जाऊन फवारण्या केलेल्या आहेत आम्ही कोविडच्या ह्याच्यामध्ये. त्याच्यामुळं आमचा मंडळ हा नुसतं नावापुरतं मंडळ नाही आहे, हे सामाजिक कार्य आहे आमच्या मंडळाचं. आणि हे 10 वर्ष आम्ही गणेशोत्सव आणि नवरात्र उत्सव पण आमचा असतो. आणि ह्या वर्षी आमचं जे वैष्णोदेवीचं संकल्प आहे ते आज पूर्ण झालं आहे आणि उलवे रहिवाशांसाठी खुलं पण झालेलं आहे दर्शन. गणपती बाप्पा आणि वैष्णोदेवीजवळ आमचं एकच मागणं आहे की पूर्ण उलवेच्या रहिवाशांसाठी सगळ्या त्यांच्या मनोकामना पूर्ण हो, ही आमची सदिच्छा इच्छा आहे देवाच्या.